आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती असतील किंवा नगरपालिकांच्या निवडणूक होणार आहेत, या पार्श्वभूमीवर जर बघितलं तर अनेक पक्षांचे नेते आहेत ते मोर्चे बांधणी करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. गणेशोत्सवाच्या काळात गाठीभेटी घेण्याचे काम ह्या नेत्यांकडून सुरू आहे. आपल्यासोबत भाजपचे युवा नेते आहेत ज्यांचं नुकतंच भाजपमध्ये पुनरागमन झालं आहे. दीपक केसरकर यांच्या विरोधात त्यांनी अपक्ष म्हणून उमेदवारी लढवली होती आणि त्यानंतर भाजपमधून त्यांचं निलंबन झालं होतं. ते आता त्यांचा कमबॅक झालं आहे आणि ते सध्या लोकांच्या गाठीभेटी घेताना आपल्याला पाहायला मिळतात. विशालजी, तुम्ही घरोघरी जाऊन गणेशाचं दर्शन घेताय, लोकांच्या गाठीभेटी घेताय, कसं आगामी काळात पक्ष बांधणीचं काम सुरू होणार आहे?
या ठिकाणी भारतीय जनता पक्ष हा जगातला खूप मोठा पक्ष आहे. देशात आहे, राज्यात आहे, केंद्रात आहे, सर्व सर्व ठिकाणी आहे. आणि मी एक छोटासा कार्यकर्ता आहे. आमची सर्व मंडळी जी आहेत ती भारतीय जनता पक्षाचं सेवक किंवा लोकांचा सेवक म्हणून आम्ही कार्य करतो आहे आणि हे करत असताना आमचं कार्य हे कायमस्वरूपी चालू राहील.
सध्या जर बघितलं तर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या ज्या निवडणूक आहेत त्या डोळ्या समोर आहेत आणि अशा परिस्थितीत भाजप आणि शिवसेनेमध्ये कुठेतरी कटुता निर्माण झालेली पाहायला मिळते आहे. या पार्श्वभूमीवर आपण कशा प्रकारे मोर्चे बांधणी करणार आणि काय सांगाल या?
नाही, मी काय एवढं मोठं बोलण्या एवढा मोठा नाही, मी छोटासा कार्यकर्ता आहे. पण महायुतीचे जे मोठे नेते आहेत, बडे नेते बसून ह्या विषयावरती तोडगा नक्की काढतील असं मला वाटतंय.
आपल्याला असं वाटतं का की आगामी जी निवडणूक आहे त्याच्यामध्ये महायुती म्हणून आपण सामोरं जाणार आहात आणि कशा प्रकारे तशी आपली तयारी असणार आहे?
नाही, मी काय मोठा पक्षाचा पदाधिकारी किंवा मोठा कोण राज्य लेवलवरती मी बोलण्या एवढा मोठा नाही आहे. मला असं वाटतं की देशातले आणि केंद्रातले नेते हे विषय सोडवतील.
एकूणच जर आपण बघितलं तर जे नेते आहेत ते घरोघरी जाऊन अशा प्रकारे गणपती बाप्पाचं दर्शन घेतात आणि लोकांचे जे आहेत ते गाठीभेटी घेताना आपल्याला पाहायला मिळतात. Vinayak Vanjare, Saam TV news, Sindhudurg.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.